जीव जीवाला आडवं येतो म्हणजे जीवाचं युद्ध कोणाबरोबर आहे? जीवाबरोबर आहे. लक्ष देऊन ऐका काय आहे, सोन्याची आणि लोखंडाची भेट झाली बघा. सोनं म्हणजे धातू. हा, सोन्याची आणि लोखंडाची भेट झाली. सोन्याने लोखंडाला विचारलं, का रे लोखंड दादा, तुला सुद्धा हातोड्याने ठोकलं जातं, मला सुद्धा हातोड्याने ठोकलं जातं, मग तुझा आवाज जास्त का होतो? लोखंडाचा आवाज जास्त येतो का सोन्याचा ठोकल्यावर? लोखंडाचा. मग तुझा आवाज जास्त का होतो? महाराज लोखंडाने रडत रडत उत्तर दिलं. म्हटलं, सोन्या आपल्यानेच आपल्याला मारलं की त्रास जरा जास्त होतो. लोखंडावरती घाव घालणार काय? अहो लोखंडच आहे ना. आपलेच माणसं आपल्याला आडवी येतात महाराज. याला म्हणायचं जीवाचं युद्ध जीवाबरोबर. जुनी म्हण आहे बरं का, जुनी म्हण, माझ्या मनचं नाही, एक जुनी म्हण आहे, लक्ष देऊन ऐका, बोलतोच मी आता. जुनी म्हण आहे, दोन आवा, दोन जावा, दोन बुवा, दोन कुत्री, दोन मिस्त्री, दोन शास्त्री, दोन तट, दोन भट आणि दोन हलगट एकत्रित आले की भांडण झालंच समजा. दोन सजातीय जीव एकत्रित आले की भांडण झालंच. दोन सजातीय जीव, जीवच जीवाला आडवे येतात महाराज. दोन सजातीय जीव, दोन आवा तिथं आलंय म्हणून आता दोन माता माऊली एकत्रित आल्या भांडण होणारच. कीर्तनात जरी बसल्या तरी अशा कोपर मारत्या, सरक पलीकडे सरक, आहे का नाही? म्हणून एक जुनी म्हण आहे, 40 गाड्याची खडखड आणि दोन बायाची बडबड सारखीच आहे. दोन बाया बडबड केल्याशिवाय राहत्यात का? नाही नाही. पुढचं दोन जावा, दोन जावा एकत्रित आल्या की भांडणच होणार. पुरुष मंडळीने खरं सांगायचं, अजिबात लबाड बोलायचं नाही बरं का, कारण कीर्तनामध्ये महाराज स्वरता लबाड कुणीच बोलत नसतात. मला सांगा, दोन भावा भावाचं वाटोळ होण्याचं कारण काय? घरी जायचं नाही काय की? <laughs> दोन भावा भावाचं वाटोळ कशामुळे होतं? दोन जावा, दोन जावा जावाचं राहणं म्हणजे शुद्ध इंद्रायणी तांदळाचा भात, शीताला शीत चिटकत नाही. तुम्ही तांदूळ जर कुकरमध्ये शिजू टाकले ना महाराज, त्याला हळद चिटकन, मीठ चिटकन, चटणी चिटकन, पण ते एकाला एक अजिबात चिटकत नाही. याला म्हणायचं दोन जावा. आणि तिसरं दोन बुवा. दोन बुवा म्हणजे दोन महाराज इथले सोडून हा. दोन बुवा एकत्रित आले की भांडण होणारच. हे म्हणतो गात्यात असं सांगितलंय, दुसरा म्हणतो नाही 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 ज्ञानेश्वरीत असं सांगितलंय. दोन बुवा, दोन तट, दोन भट आणि दोन हलगट, दोन कुत्री. दोन कुत्री एकत्र आल्यावर गप्प बसतात नाही महाराज, भो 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 भो. दोन कुत्री एकत्र आल्यावर भांडण होतंय का नाही सांगा? दोन कुत्री, दोन मिस्त्री, हे कळलं ना तुम्हाला आता? दोन मिस्त्री, एक म्हणतो ओळिंब्यात जमलं नाही, दुसरा म्हणतो नाही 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 गुन्ह्यात जमलं नाही. दोघाच्या भांडणात आखी बिल्डिंग तिरपट.
दोन मिस्त्री आणि दोन शास्त्री. एक म्हणतो उत्तर मीमांसा अशी म्हणते, ए नाही नाही. एक म्हणतो पूर्व मीमांसा अशी म्हणते. एक म्हणतो वेदात हे सांगितलं, दुसरा म्हणतो कर्मकांड असं असतं. दोन शास्त्री एकत्रित आलं की भांडण झालंच समजा. आता जरा रिवर्सचा घेर, देवाचं युद्ध कोणाबरोबर? हो, तुम्ही पुढं पाटण मागं सपाट नका करू. अहो देवाचं युद्ध दैत्याबरोबर, जीवाचं युद्ध जीवाबरोबर. महाराज आम्हाला दोन युद्ध कळाले बुवा, कारण तिघा जणांचं युद्ध सांगितलं का नाही? त्रिविधम युद्धम प्रसिद्ध मृत्यूलोके विशेषता देवयुद्धम जीवयुद्धम आणि शेवटचं युद्ध सांगितलं साधक युद्धम अतिप्रसिद्धम. म्हणजे महाराज देवाचं युद्ध दैत्याबरोबर, जीवाचं युद्ध जीवाबरोबर, पण साधकाचं युद्ध कोणाबरोबर? ते तुकोबाराय सेवेच्या अभंगाच्या पहिल्या.